कोकण रेल्वे मत्स्यगंधा एक्सप्रेस मधून पडून प्रवासी महिलेचा मृत्यू, गोवे गावानजीक घटना. बुधवारी तेरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मुंबईकडून मंगळूरकडे धावणाऱ्या मत्स्यगंधा एक्सप्रेसच्या रेल्वेने प्रवास करणारी महिला रोहा तालुक्यातील कोलाड परिसरात गोवेगावच्या हद्दीतील रेल्वे पोल क्रमांक सात पस्तीस रेल्वे पटरीजवळ रेल्वेतून पडून तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, कोलाड पोलीस तसेच rescue S V R S S team घटनास्थळी दाखल झाली. यांच्या मदतीने मृतदेह ताब्यात घेण्यात आला. सदर महिलेची ओळख पटली असून या महिलेचे सविता हिरालाल मकवाणा, वय वर्ष तीस असून राहणार मेघानी नगर शेरी सात रणपूर अहमदाबाद गुजरात येथील आहे. या घटनेचा अधिक तपास कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार एस जी भोजकर करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
आपला टॉर्च आणि आपलं हे ते लक्षात ठेव. खाली काय सांग, थांब, राहू दे. नाही, वरती ठेव. डायरेक्ट चढवा.
आपला स्ट्रेचर नको खाली करा.
नको खाली नको, डायरेक्ट. हा, स्ट्रेचर काढून घ्या, चला पटापट.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.